महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि संविधानकर्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. ज जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीच्या प्रांगणामध्ये मला माननीय मिलिंद धावरे यांचा फोन आला. मी दोन सगळ्या भाषेत बोलण्याचा प्रयत्न करणार, काळजी नका करू. आणि कारण शेवटी मराठी बाणा आणि महाराष्ट्र दिवस आहे तो, आणि म्हणून मी जाणीवपूर्वक मराठीतून सुरुवात केली. मला जे एन यूमध्ये मरा महाराष्ट्र दिवस साजरा होतो याचं मोठं कौतुक. आणि पहिल्यांदा या ज्या मराठी मुलांनी पुढं येऊन जे एन यूमध्ये महाराष्ट्र दिवस साजरा के करतायत त्यांना माझं मनापासून मनापासून अभिनंदन. कारण तुम्ही तर मायनॉरिटी असणार, देशात सगळीकडे हाच प्रॉब्लेम आहे, मायनॉरिटी, आणि त्यांचा deprived of their legitimate rights. Everywhere the minority always get deprived of their legitimate rights. I am saying legitimate rights. पण मला इथं मुद्दामून दोन गोष्टी सांगायच्या आहेत की आपण महाराष्ट्र दिवस साजरा करताना जसं आपण पुढच्या दशकाचा विचार करतोय, हम लोग सोच रहे हैं आगे दस बरस में क्या करना है, तो लेकिन ये बात भी ध्यान में रखनी है कि उसकी नींव क्या है. अगर नींव को भूलकर हम इमारत बनाने की बात करेंगे तो फिर बहुत बड़ी तकलीफ होती है. There are sentiments, there are emotions, there are judicious decisions, there were legitimate rights for which we fought. Linguistic states were formed according to the Constitution of India. The Maharashtra did not get it. Therefore, to fought for it. And after fighting, sacrificing the lives of the hundred seven people, Maharashtra, we achieved the Maharashtra. New generation must know it. This is my first impression. Must know it, I say. तुम्ही जे एन यूत असलात तरी तुम्हाला असं वाटतं की तुम्ही सगळे हुशार मुलं आहेत. जे एन यू मध्ये आणलं जसं मी समजेल, मला आनंद वाटला. सबसे बड़ी बात यह है कि हम जब महाराष्ट्र के अगले दस बरस की, क्योंकि बस और दस बरस के बाद में आने वाला है, अभी तो sixty five years, this year is sixty fifth anniversary you can say, but right now the the issues are altogether different. जिस वक्त हमने संविधान के तहत मांग की कि मराठी भाषिकों का राज्य होना चाहिए, तो उस वक्त बहुत, मैं उसमें डिटेल में नहीं जाऊंगा, बहुत बड़े होशियार बच्चे हो, पढ़ेंगे लिखेंगे, कहाँ भी जाकर गूगल पे भी सर्च करके मार के देखेंगे, लेकिन उससे पढ़ने से नहीं होता, अनुभव ज्यादा होता है. ज्ञानेश्वरांचं जे आहे ना, अनुभवाविण ज्ञान खोटे, तो ज्ञान बहुत मिलेगा अनुभव के बिना नहीं मिलता. अब जब अनुभव आएगा तब बात चलती है. अब उन्नीस सौ साठ में हम लोग आ गए. त्यांनी मस्त मगाशी अभिजितने कोंबडी कोंबडं झाकून धरा, तर त्यांनी काय म्हटलं होतं, संयुक्त धरा. त्याच्या पलीकडे आणखीन अमर शेखांचं छान होतं. ते म्हणाले ते माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. आता यांनी ते गेले लेखक, मग तुमचे ते मराठी पुस्तक ज्यांनी लिहिलं अन्नपूर्ण ब्रह्म, त्या शब्द माझ्या जीवाची होती या कायली, कायली शब्द कशा कशाला येईल बघा आता, कायला नाही. आणि म्हणून या सगळ्यामध्ये महाराष्ट्राच्या निर्मितीचा पहिला अभ्यास आपल्या माणसाने केला पाहिजे. खास करून तुम्ही सर्वांनी अधिक करा, कारण तुम्ही आमच्या भाग्यविधात्यात उद्याचे महाराष्ट्राचे आहे. आज होतंय काय, मराठीला विसरून सगळं काय चालू आहे. मराठी माणूस, मराठी संस्कृती, मराठी बाणा, मराठी भाषा, मग अशी अभिजात भाषेचा दर्जेचा उल्लेख झाला. मी एकमेव आहे, दहा वर्ष त्यासाठी भांडत राहिलो लोकसभेमध्ये. आणि मग या सगळ्या गोष्टींमधनं आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, what are the prime issues of the Maharashtra right now? There are issues which are related to politics, there are issues which, which are social, there are issues related to education. The most important issue for me, as far as I am concerned, and I have raised this issue in the parliament time and again, consistently regarding the education, particularly the primary, primary education. And there is a discrimination and disparity in primary education by virtue of syllabus, by virtue of media, medium. So then तुम्ही गावाकडनं आलात सगळे, ते मराठवाड्याचे विद्यार्थी होते, कोणी विदर्भातले होते, तो आमचं पुस्तक ज्यांनी लिहिलं ते गावातली माणसं आहेत. त्या गावातल्या माणसांना विचार करा तुम्ही की तुम्ही जिल्हा परिषदेच्या शाळेत जाता, तुम्ही एस एस सी बोर्डामध्ये शिकता, आमचा एस एस सी बोर्डाचा सिलेबस ओव्हर पिरियड किती चेंज झाला, बदल झाला. म्हणजे आम्ही आम्ही त्या काळातले एस एस सी आहोत, जेव्हा अकरावी होती आणि आम्हाला विषय आठ आठ घेऊन बसावं लागत होतं परीक्षेला. मग I C S C आली, मग आता सी बी एस सी आली, मग आता आय बी आले, आणखीन एक नवीन बोर्ड आले. ती मुलं जेमतेम पाच विषय घेतात परीक्षेला. दहावीला दहावी झाली त्यांची एस एस सी, आता परत जुन्या वळणावर चाललंय आपलं. आमच्या शिक्षण क्षेत्रातला गोंधळ संपत नाहीये. पुढच्या दहा वर्षाला महाराष्ट्राला पुढे यायचं असेल तर पहिला जो पाया आहे शिक्षण क्षेत्राचा, त्यातला गोंधळ संपवा. इक्वॅलिटी, तुम्ही जेव्हा राईट टू एज्युकेशन असं बिल आणलं, प्रकाश जावडेकर होते, मी भाषणात तेव्हा म्हणालो, it's not that we need a right to education, what we need is the right to quality education, and there should not be disparity between the qualities.
Why one should be deprived? तुम्ही आता इथे J N U मध्ये आलेली मुलं मराठी आलात तेव्हा तुम्हाला कळत असेल की देशातल्या अन्य विद्यापीठाची आलेली मुलं आणि तुमच्या ह्याच्यात काय फरक वाटतो की नाही जाणवतो. अरे ह्याला थोडंसं आपल्यापेक्षा वेगळा अँगल आहे, याचं बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. आम्ही लोकसभेत आलो तेव्हा आम्हालाही कळायला लागलं की महाराष्ट्राच्या विधानसभेत मी आमदार होतो तेव्हा वाटायचं केवढं मोठं क्षेत्र आहे, पण ते डबक्यातून सागरात आलं का कळतं की हा असं का वागतो, तामिळनाडूची माणसं असं का बोलतात किंवा केरळाची माणसं असं का बोलतात, कर्नाटकची माणसं असं का बोलतात, ती त्यांच्या ठाई योग्य आहेत की नाही आहे. तमिळ भाषेचा त्यांना जो अभिमान आहे तो मला माझ्या मराठी भाषेचा आहे का? आम्ही चार माणसं मराठी एकत्र आलो तरी हिंदीत बोलतो एकमेकाशी. मग तिथं तर ते आमचे लेखक शाहू पाटोळे तर आणखीन वैतागले असते, ते आणखीन त्यांच्या ग्रामीण ग्रामीण भाषेत बोलले असते. मी जरा भाग्यवान आहे, आम्ही मुंबईत जवळ आडलो तरी माझं मूळ गाव कोकणातलं आहे, पण आमच्या कोकणात एवढे मी यांना सांगत होतो आता जावरेन मिलिंदला, म्हणजे एवढ्या जातीच नाहीये कोकणात. जाती बोचावर तर दहा दहा जातीत कोकण संपून जाईल. जाती असतात की आम्हाला कळतच नाही का? अहो माहित नाही. म्हणून मी माझा मूळ मुद्दा असा आहे, दहा वर्षाचा जर विचार करायचा असेल पुढचा तर पहिलं शिक्षणाचा पाया. ज्या नाना शंकर शेठ ही जी चार म्हणजे भाऊदाजी लाड, अजिंक्य, ही मुंबईची आद्य प्रवर्तक आहेत ही सगळी माणसं, त्यांनी ही मुंबई निर्माण केली. ही आमच्या नव्या पिढीला माहित आहे का कोण बाबा नाना शंकर शेठ, कोण भाऊदाजी लाड? जे जे स्कूल ऑफ आर्टचा उल्लेख केला तुम्ही मगाशी आर्टवरनं, जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये नाना शंकर शेठांचं फार मोठं योगदान आहे. तिथलं झालेलं सगळ्या ज्या कॉलेजेस आहेत आत्ता, राणीचा बाग त्यांनी उभा केलाय, एल्फिन्स्टन कॉलेज त्यांनी उभं केलंय, एल्फिन्स्टन स्कूल त्यांनी उभं केलंय. हे जे काही केलं ते शिक्षणातली क्रांती. आता त्या क्रांतीमध्ये गोंधळ सुरू आहे. There is a confusion in the country itself. We are right now trying to impose Hindi, which has been vehemently opposed by the Tamilians. Why? Do you know? आणि म्हणून सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा आहे की आपण युनिटी इन डायव्हर्सिटी असा शब्द वापरतो. What do you mean by unity in diversity? You must appreciate the diversity. You must appreciate it, regard it. The diversity is there within Maharashtra. As he has rightly pointed out, Mister Shahu Patole said, within our lower caste also, there is the diversity among four people. तो चातुर्वर्ण्य आणखीन तो भयानकच आहे, त्याच्या पलीकडे हे आणखीन याचा आहे पुढचं आहे. मग हे जेव्हा आहे, या ज्या भिंती उभ्या केल्यात आपण, आणि आमची राजकारणी माणसं आता तर धर्माचा द्वेष उभा करतायत.
तो जो धर्माचा द्वेष आहे ना, ती जी अफूची गोळी चालली आहे सध्या देशात, ती देशाचं वाटोळं करणार आहे, लक्षात घ्या. महाराष्ट्र देशाबरोबर जातो, महाराष्ट्र देशासोबत असतो. मग तो महाराष्ट्र आहे, ते महाराष्ट्र नाव आलं तेव्हा इंदिरा गांधींचं वाक्य आहे, त्याला नेहरूंनी विरोध केला होता, माल पंडित मालवीयांनी विरोध केला होता, महात्मा गांधींनी विरोध केला होता. पण मग त्याला कोणी साथ दिली? लोकमान्य टिळकांनी म्हटलं तेव्हा की जेव्हा भाषावार प्रांताच्या, हे तर घटनेत नंतर आलं, ते अगोदर सुरू झालं होतं एकोणीसशे चौदा पासून, सतरा पासून. भाषावार प्रांत काँग्रेसमध्ये ठराव मांडला गेला होता, त्याला विरोध झाला, पण तो ठराव लोकमान्य टिळकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचा दावा केला आणि समर्थपणे ते कबूल करून घेतला आणि म्हणून तो आला. आता मराठी म्हणून तुम्ही इथं आल्यानंतर तुम्ही इंग्रजी म्हणजे आम्ही शिवसैनिक आहोत, वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हणायचे आणि कुसुमाग्रज पण हेच म्हणत होते, म्हणायचेच की की इंग्रजी जागतिक ज्ञानाची खिडकी आहे, पण मराठी माझी माय आहे, हिंदी माझी मावशी आहे. माझ्या महाराष्ट्राने हिंदीला विरोध नाही केला, तिला मावशी म्हणून समजला. मावशीने आईची जागा नाही घ्यायची, आई आई आहे.
हम्म.
आणि तुम्हाला सर्वांना सांगतो, माझ्या शिक्षणातला माझ्या शिक्षणातला हट्टास आहे माझा की तुम्हाला मातृभाषेतलं शिक्षण घेतलंच पाहिजे.
हम्म.
जर मातृभाषा नाही आली तर तुमच्या मातेशी तुमचं नातं तुटलं, मातेशी तुटतं ते मातीशीही तुटतं, पहिलं मातेशी तुटतं, मग मातीशी तुटतं आणि मग माझ्या देशाशी तुटतं. म्हणून ही इंग्रज आलेली पिढी आहे ना, तिचा मला दुस्वास नाही आहे, पण मला असं वाटतं असं कसं म्हणजे साहेब अजयजी तुम्हाला सांगतो, तुम्ही तिघं ए होता इथे, triple A was there, fourth is sitting right now here. Abhijit Kamble, Abhijit Tamhane आणि आयुष इथे कुठे गेल्या तुमच्या करणाऱ्या. तर ह्या मी आपल्या मुंबईतलं उदाहरण सांगतो. ते ट्विन टॉवर्स आहेत ना, त्या ट्विन टॉवर्समध्ये प्रचाराला गेलो आणि मला नवीन होतो, दोन हजार चौदाचा कॅन्डिडेट होतो मी. And they asked me the question, what exactly you are going to do? I said the reformation in the education system. What you want in that? I just now said there is a discrimination, there is a disparity. Why one child which is studying in this district place, why he should be deprived of a quality education? एक मुलगी उठली छोटीशी, म्हणजे बरे दहावी, why you want to do this ego?
हम्म.
गरिबांना शिकवू नका तुम्ही. हे ही जी वर्गवारी आपल्या डोक्यात बसलेली आहे ना, वर्गवाद, तो वर्णवाद आणि वर्गवाद दोन्ही आहेत, त्या दोन्हींचा निपात करणं पुढच्या दहा वर्षात व्हायला पाहिजे.
महाराष्ट्र वाहून जाता कामा नये. महाराष्ट्रानं स्वतःची अस्मिता दाखवलीच पाहिजे. महाराष्ट्र आधार या भारताचा म्हणतो ना आम्ही, तो आधारच असला पाहिजे. चुकीचं असेल तेव्हा कान खेचण्याची किंमत. मी कांबळे तुमचं अभिनंदन करतो. मला आता यांनी सहज सांगितलं, मला हे दोन दिवसात जरा गडबड माझीही होती. तुम्ही मंत्र्यांना पत्र प्रश्न विचारलेत. अलीकडे प्रश्न पत्रकार प्रश्न विचारतो हे त्यांनी मला आता सांगितलं. अलीकडे पत्रकार मंत्र्यांना प्रश्न विचारतो हे ऐकूनच धस होतो. अरे वा, यांनी प्रश्न विचारला आणि आश्चर्यच वाटतं प्रश्न विचारला काय. एखाद दुसरं वर्त म्हणजे अभिजित ताम्हणे लोकसत्तेचे आहेत म्हणून सांगत नाही, पण एक आहे त्यातल्या त्यात एक मराठी वर्तमानपत्र की जिथे निदान माझे गिरीश कुबेरांसारखा माणूस आजही कान खेचतो. तो आमचेही खेचतात, त्यांचेही खेचतात, त्यालाच म्हणतात पत्रकारिता. जे सत्य आहे, जे चांगलं आहे आणि जे महाराष्ट्राच्या देशाच्या हिताचं आहे ते धाडसानं लिहिणं आणि बोलणं तोच खरा पत्रकार. ते होत नाही आज. आणि मग आपण महाराष्ट्र कसा पुढे नेणार आहोत सांगा बरं. तुम्ही कल्चरली विचार केला, तुम्ही आर्ट मधला विचार घेतला, तुम्ही स्पोर्ट्स मधला विचार घेतला, क्रिकेटमधल्या टीममध्ये अकरामध्ये सहा मुंबईचे असायचे. आता शोधावं लागतात, असले तरी ते महाराष्ट्राचे आहेत की नाही इथून सुरुवात करावी लागते. आई वडील कुठे असतात, आलेले असतात मुंबईमध्ये. मग दुसरा विषय येतो आता आवड, यांची आवडी पण म्हणजे संगीतातला फरक नैसर्गिक आहे तो. म्हणजे आम्हाला आठवतं मी अडसष्ट एकोणसत्तर साली केस एवढे वाढवले होते, तर अमिताभ बच्चन आला होता आठवतो मग त्याच्यामध्ये हिप्पी कट म्हणायचे. माझे वडील वर दम द्यायचे, हे काय करतो काऊबॉय आहेस का तू? मला ते काऊबॉय काय कळायचंच नाही. ते डॉग्समध्ये असल्यावर त्यांना माहिती होतं जागतिक थोडं. काऊबॉय आहेस का तू? काऊबॉय म्हणजे धनगर आहेस का तू? मेंढपाळ असतो ना, तो मेंढपाळ तिकडे केस वाढवलेले असतात, कापायला लावले त्यांनी. ठीक आहे, तुम्हाला आता खूप स्वातंत्र्य आहे, हम दो हमारे दो. आमच्याकडे वेगळं होतो, आमच्याकडे क्रिकेटची पण टीम होती लोकांच्या घरी, अगदी अंपायर सहित होती. म्हणजे तुमच्याकडे आता ते आणि तुमचे लाड एवढे आहेत, मला जेएनयूत जायचंय, आई बाप म्हणतो पुढे कर्ज काढ पण जा बाबा तिकडे जेएनयूत जा. पण तुम्ही आल्यानंतर मात्र ते आई बापांना विसरू नका, ज्यांनी तुम्हाला इथे पाठवलंय ना त्यांना विसरू नका. आणि म्हणून देशाप्रती, मातेप्रती, आपल्या कुटुंबाप्रती आपली ओढ असली पाहिजे. मराठी भाषेसारखं साहित्य नाहीये. आम्हाला ठीक आहे, शेक्सपियर वगैरे जगभरातली मोठी माणसं आहेत, खूप प्रगत आहेत. म्हणजे मला केव्हा केव्हा आश्चर्य वाटतं, मी जेव्हा पहिल्यांदा देशातून बाहेर पडलो किंवा काही जग पाहिलं, तर जर्मनीला गेल्यानंतर मला सांगितलं ही युनिव्हर्सिटी आहे, it is six hundred old university, six hundred years old university. मी म्हटलं आमचे तेव्हा शिवाजी महाराज लढत होते तलवारी घेऊन तिकडे, इकडे युनिव्हर्सिटी सुरू होती. ही प्रगती लक्षात घेतली पाहिजे. फक्त महाराष्ट्र प्रगत करायचं असेल तरी जातीपातीचं राजकारण मात्र थांबलं पाहिजे.
मला वंदनीय शिवसेना प्रमुखांचा फार मोठा अभिमान वाटतो की ज्यांनी शिवसेना निर्माण केली तेव्हा त्यांचं पहिलं वाक्य असं आहे, ब्राह्मण ब्राह्मणेतर, मराठा मराठेतर, शहाण्णव कुळी ब्याण्णव कुळी, उच्च नीच, दलित दलितेतर, घाटी कोकणी, स्पृश्य अस्पृश्य, सारे भेद गाडा आणि मराठी माणसा एक हो तर तुला न्याय मिळेल. आज काय झाले? आज पुन्हा आम्हा सगळ्यांना आरक्षण आठवतात. केंद्रातली सरकार सुद्धा किंवा आणखी राज्यातले, हे सगळे यांची सगळे राजकारण करून सत्तेवर राहायचं आहे आम्हाला. आम्हाला सत्ता हे आमचं ब्रीद झालं, ध्येय झालं, उद्दिष्ट झालं. सामाजिक राज कुठलाही निर्णय होत नाही का राष्ट्रीय निर्णय सुद्धा होत नाही. काल परवाच्या घटनांचा उहापोह पुन्हा केव्हा तरी होईलच, तेव्हा तुम्हाला कळेलच की या घटनांमध्ये सुद्धा किती म्हणजे किती आपण क्रूर वागतोय. आता मी हा शब्द वापरतो अभिजित, आम्ही क्रूर वागतोय, शब्दांनी संवेदना सांगतोय, पण कृतीतलं आमचं वागणं अतिशय निषेधार्ह आहे, अशीच आहे निषेधार्ह आहे. आणि मग ते पाहिल्यांदा वाटतं आपण देश कुठे चाललाय माझा, माझ्या महाराष्ट्रातलं उद्योग जात आहेत, माझ्या महाराष्ट्रातला तुम्ही प्रत्येक ठिकाणी राजकारण का करता? सबका साथ सबका विकास, मग विकासामध्ये मुंबई बंदराचा विकास येत नाही का? त्या विकासामध्ये मुंबईच्या टेक्स्टाईल मिलचा विकास येत नाही का? का नाही करत तुम्ही? मग मुंद्राचा विकास होतो, इकडचा विकास का नाही करायचा? पुन्हा वाढवणला बंदर करायचंय, मुंबई बंदर तसंच ठेवायचंय. तेव्हा तुमच्या मनामध्ये तुमचं मन साफ नाही स्पष्ट दिसतं. टेक्स्टाईल मिलच्या सगळ्या जागा पडल्या आहेत, तुम्ही कुठलाही नवीन उद्योग त्या जागांवर आणत नाही. तुमच्या ताकद नाही आणायची, आणू शकता ना. Manufacturing to service industry, manufacturing is gone. There is no manufacturing industry in Mumbai right now. And those which are existing are already strangulated. They are just breathing right now. They are on a ventilator, ventilators. Who's thinking of it? If you think of a Maharashtra of seventy-five years, what is right now happening in Maharashtra? The service industry, Infosysने परवा दोनशे मुलांना काढून टाकलं. मला ते सकाळी तुम्ही येण्यापूर्वी एक वक्ते इथे होते, ते मोठे प्राध्यापक किंवा असतील, ते म्हणाले, हर दिन आप पूछो कि आज मैंने नया क्या किया, तो मैंने भी आज सोचा आज मैंने नया क्या किया, तो मैं नया आया या J N U में आया और मैंने उनका भी सुना, तब मुझे लगा ते असं सांगत होते gig economy, what is that G gig economy, what is that gig? तर you can work in Uber, you can work in Uber or Ola, you know on the same day you can work anywhere. उतारपणाचा विचारच कोणी करत नाहीये. मी शेवट सांगतो, फक्त विचार करून कोणीच करत नाहीये. लक्षात घ्या, महाराष्ट्र निर्माण झालं तेव्हा लोकसंख्या तीन कोटी, आज महाराष्ट्राची लोकसंख्या बारा कोटी.
देशाची लोकसंख्या एकशे चाळीस कोटी. ते जेव्हा या पद्धतीने सांगत होते ना, तेव्हा माझ्या डोक्यात सारखं तिथे घोळत होतं, ओ बाबा, तुम्ही अमेरिकेचं, U S has already started this. What's the population of U S? Have you ever thought of it? The issue of the country is the population of the country. We are hundred crore, eight forty crores with diversity, with communalism. So all those things are existing in the country. So whichever way you want to come out of it, you will have to decide, discuss, and you have to, I mean, judiciously think of it. When the Waqf bill was introduced, once one of my friends who asked me, uh, what are you going to do? I said, I'll do it, I'll work, act judiciously. And I have acted judiciously because the Honorable Supreme Judge of the Supreme Court, uh, judge accepted it. That the question which I raised in the parliament, same was accepted by the Supreme Court. And that is what I feel. Whatever I have done, I am judicious to that. And one has to be judicious to yourself also. आणि म्हणून तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. तुम्ही मला इथे बोलवलं, मी एवढंच सांगू शकतो की हा पॉप्युलेशनचा विषय आहे आणि त्याच्यामध्ये पुन्हा जो वर्ग आहे, वरचा, मध्य, वरचा, upper upper middle class and the middle class, higher middle class and the rich people, there is a disparity and the gap is increasing. विषमता वाढते आहे. बोर्ड लागतो, आमच्या इमारतीत तुम्हाला प्रवेश मिळणार नाही, इथं नॉनव्हेज घेणाऱ्याला प्रवेश जागा खरेदी करता येणार नाही. महाराष्ट्राला प्रगत व्हायचं असेल तर इतक्या संकुचित विचारांच्या लोकांपासून महाराष्ट्राला पहिलं सोडवावं लागेल. ते सोडवण्याचं काम आपण करूया, एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. अ, सरांनी अतिशय उत्तमपणे सांगितलं की जर महाराष्ट्राला भविष्यात पुढे खरंच प्रगती करायची असेल आणि ज्यावेळेस आपण अमृत उत्सव अ, साजरा करत असू, म्हणजे ज्यावेळेस महाराष्ट्राच्या निर्मितीला म्हणजे अ, एक पूर्ण पन्नास वर्षे पण झालेली आहेत आणि त्यावेळेस आपण ज्यावेळेस महाराष्ट्राचा वेध घेत असू त्यावेळेस आपल्याला हे विसरता येणार नाही की महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची भाषा आणि महाराष्ट्राचं ॲक्च्युली शैक्षणिक क्षेत्रातील योगदान ह्या जर गोष्टी आपण म्हणजे याच्याकडे जर लक्ष नाही दिलं तर महाराष्ट्र काय बनणार नाही. कारण की जाती आणि धर्मामध्ये सध्या जो महाराष्ट्र विभागला जातोय तिथं मात्र आपण एकोपा तयार केला पाहिजे आणि आपण आपल्या संस्कृतीपासून पण आपली नाळ तुटते. फॉर एक्झाम्पल, मी सध्या ऐकलं की म्हणजे महाराष्ट्रामध्ये C B S E pattern introduce झालेला आहे. त्यावेळेस मला पण म्हणजे ज्यावेळेस आम्ही यू पी एस सी वगैरे याची तयारी करायचो त्यावेळेस आम्हाला C B S E C B S E आवडायचं, पण आज ज्यावेळेस आम्ही इकडे बाहेर राहतो त्यावेळेस लक्षात येतं की जर C B S E pattern आला तर आमची मराठी आणि आमची मराठी संस्कृती मुलं शिकणार कधी, म्हणजे हा पण एक क्वेश्चन आहे. त्यामुळे आता जे आपलं सरकार आहे, ज्या पॉलिसी, ज्या निर्णय घेत आहे त्याच्याकडे आपण खरंच मॅक्रो लेवलला पाहिलं पाहिजे. म्हणजे जाती, धर्म, इव्हन प्रायमरी एज्युकेशन, जो प्रायमरी एज्युकेशनमध्ये जो आता सध्या गोंधळ चालला आहे, एज्युकेशन क्वालिटेटिव्ह एज्युकेशन असलं पाहिजे आणि इक्विटेबल एज्युकेशन असलं पाहिजे. म्हणजे अरविंद सरांनी खूप उत्तमपणे हे सर्व मांडणी इथे केलेलं आहे. आणि मला वाटतं मी आता एक दुसरा राऊंड म्हणजे क्वेश्चन तुमच्यातून विद्यार्थ्यांचे वगैरे क्वेश्चन असतील, त्यांचा एक आपण क्वेश्चनचा हां, पण मी सर एक हां हां पण त्याच्या अगोदर सर मी एक क्वेश्चन विचारू इच्छितो की जो मी प्रणितीताई शिंदेंना पण विचारला होता की जसं की महाराष्ट्राची इमेज आहे की महाराष्ट्र दिल्लीचेही तख्त राखतो, आणि हा माझा फेवरेट क्वेश्चन आहे आणि सरांच्या तोंडून ऐकायचं आहे की सर महाराष्ट्र सत्ताधारी कधी बनणार आहे, म्हणजे आपण कुठपर्यंत फक्त तख्तच राखणार
हा, बोला ना. जरा मोठ्याने, कारण का बाईक दे रे त्यांना, ते ऐकू येत नाही इकडं. काय काय मनातलं वाक्य आलं तुमचं? आपलं माहिती आहे का महाराष्ट्र गीत काय?
हां,
दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा.
रोल चेंज करायला पाहिजे, तख्त महाराष्ट्र.
दिल्लीचेही तख्त राखितो, तख्तावर बसण्याचं म्हणत नाही तो, तख्ताच्या बाहेर उभा राहणार तो, वरती दुसराच बसतो राजा. पंच्याहत्तर वर्षात मराठी म्हणून देशाचा पंतप्रधान झाला नाही, यातच सारं काही आलं समजून घ्या. आणि आत्ता जर ही जी लोक जनगणना किंवा आणखीन काही केल्यानंतर आपल्या देशामधली दोन तीन राज्य ही डॉमिनंट असतात, राजस्थान, उत्तर प्रदेश आणि बिहार, आणि यांच्या सगळ्यांच्या बोलीभाषा जरी कुठल्या मातृभाषा कुठल्या असल्या तरी संवाद भाषा हिंदी असते आणि त्यांच्याकडे सगळ्यात जास्त खासदार निवडून येतात. आणि म्हणून आत्ता जी मला तर भीतीच वाटते देशाचं असं उत्तर भा उत्तर भारत आणि दक्षिण भारत असं काहीतरी होऊ नये अशी साधारण भीती वाटते. पण हे जे काय आहे दिल्लीचेही तख्त राखितो म्हणून मी आज त्याच एका भावनेने आलो. मला सांगा, यू पी एस सीला आपली मराठी मुलं का नाही बसत? आत्ता थोडी थोडी बसायला लागलीत, पण ती पण I S केडरमध्ये कमी येतात. मी एकोणीसशे शहाऐंशी सालापासून दिल्लीत येतो, कामगार चळवळीत होतो आणि मग टेलिकॉमच्यामुळे येत राहणं झालं आणि नंतर आमदार झालो, खासदार झालो. कमिटी असतात आमच्या, तुम्हाला कल्पना येतं खासदारांच्या. So we have committees in the parliament. Whenever I sit in the committee and I see those all I A S officers, all those top bosses are being called, they are, they are called as uh, to witness, they are treated as a witness. They have been asked, these are the today's witness, this is the subject. Now the witnesses which are sitting over there, they are the secretaries of the department, joint secretaries of the department, deputy, none of them is Maharashtrian. आणि त्याच्यात आणखीन वाईट काय आहे की तो असला तरी त्याला त्याची आपल्या महाराष्ट्राचं काही भलं करावा अशी ओढ नाही आणि हिंमतही नाही. ती बाकी ज्यांना जमतं ते आपल्याला जमत नाही, लक्षात घ्या. आणि नेमकं तिकडं ते आहे, ते बरोबर खेचून नेतात. आत्ता तुम्ही जाल ना मॅडम, मी बरं झालं बोललात मोदींजी, मी आत्ता गेल्या आठवड्यामध्ये एक पंधरा मागच्या अधिवेशनात बोललो, मुंबईमध्ये इन्कम टॅक्समध्ये नोकर भरती झाली, class three, not even officers grade, बाराशे मुलं भरली, तीन मुलं मराठी.
Only three were from Maharashtra, twelve hundred were recruited, multitask assistant. They were sent by the Staff Selection Commission. And then I raised the question, how it is from only two states? देशात एवढी राज्य आहेत, बाकीच्या राज्यातली मुलं बसतच नाहीत किंवा त्यांचं ॲप्टिट्यूड नाही किंवा त्यांच्याकडे तेवढा इंटेलिजन्स नाही. हा एक मोठा संशोधना विषय आहे. आणि मी बोललो की इलेक्शन स्टाफ सिलेक्शन कमिशनची सुद्धा चौकशी करा म्हणून. आता जेव्हा I S I P एसला बऱ्यापैकी दिसायला लागले मुलं, I R एसमध्ये दिसत आहेत, पण अजून आय एसला दिसत नाहीत. आणि तुम्ही बघाल ना तर राजस्थानमध्ये किंवा आणखी काही कुटुंब आहेत, ती कुटुंबाच्या कुटुंब तुम्हाला I S मिळणार. तुम्हाला बिहारमध्ये एक गावचे गाव आहे, आई वडील I S, मुलं I S, soon I S, त्यांची मुलं आणखी नातवंड I S. रेल्वेत जा, रेल्वेत कुठल्याही डिपार्टमेंट जा, कुठेही तुम्हाला स्टेशन मास्टरपासून वरपर्यंत जी एमपर्यंत मराठी माणूस नाही दिसणार. जे एन यूतल्या विद्यार्थ्यांनो, तुमच्या मित्रांना, तुम्ही जे तुम्ही हुशार विद्यार्थी आहेत, तुमचे काही मित्र हुशार असणार, त्यांना पण सांगा. आणि असं समजू नका की इथंच अडकलं पाहिजे, बाहेर या. वा I S, Marathi बाणा पुढे न्यायचं असेल तर जे एन यूतली मुलं मला I S म्हणून दिसू द्यात, कलेक्टर म्हणून दिसू द्यात, त्याचा मोठा आनंद असेल.
क्वेश्चन क्विकली घेऊ दोन. ओके, एक दोन क्वेश्चन फक्त.
कोण त्याला ह्या मुलाला काय विचार,
सर, आपल्याकडे वेळ नाही सर, थोडासा वेळेचा अभाव आहे. ठीक आहे सर.
मला पण पळायचं, बोल बाळा.
नमस्कार, मी विनोद अ, नमस्कार, मी Vinod Kendre, L L B student, Delhi University. माझे दोन प्रश्न आहेत. अ, पहिला मराठी माणसांसाठी आणि महाराष्ट्रासाठी दोन ठाकरे बंधू एकत्र कधी येणार आणि तुमचा काय प्रयत्न आहे त्यासाठी?
<laughs> हा,
तुमचा प्रयत्न काय आहे त्यासाठी? कारण कारण तुम्हाला माहित आहे, एका अ, म्हाताऱ्या माणसापासून ते लहान लेकरापर्यंत सगळ्यांची इच्छा आहे की हे दोन भाऊ एकत्र यावे.
असं आहे बघा, नक्की तुमची तशी सगळ्यांचीच आहे. प्रश्न एवढाच आहे की ज्यांना दोघांना एकत्र यायचं ना त्यांना पहिलं वाटलं पाहिजे की आम्ही एकत्र आलो पाहिजे. <laughs> त्यामुळे आपण किती हट्ट केला तर तुला आणि तुझ्या मित्राला, तुझं मित्राबरोबर भांडण झालंय आणि तो जाऊ दे रे, सोडणार रे बाबा, आता या ना रे, मैं नहीं बात करता उससे.
हां. हम्म.
<laughs> हे जे काय असतं ना ते दोन मित्रांमध्ये ठरवलं गेलं पाहिजे. If they two decide it, who is going to oppose it?
हम्म.
No one is going to oppose. We two dis wait for that day. Let that day come as early as possible. Thank you so much.
बिलकुल. अ, दुसरा प्रश्न हा आहे, अ, आता आपण पंच्याहत्तर वर्ष कंप्लीट करणार आहेत महाराष्ट्र सोबत.
येऊ दे, लवकर येऊ दे. वेळ आहे अजून दहा वर्ष.
हां, दहा वर्षानंतर, राईट? पण एवढ्या वर्षानंतर एवढे वेगवेगळे सरकारे आली गेली, पण आजही आपण बेसिक इन्फ्रास्ट्रक्चरवरच इलेक्शन लढतो. इलेक्ट्रिसिटी असेल, हेल्थ असेल, एज्युकेशन असेल, म्हणजे याचं अ, म्हणजे कुणाला आपण दोष कुणाला घ्यायचा या कोण घेणार याचा दोष?
हा, शाबास. बेसिक शब्द चुकीचा आहे थोडासा, पण इन्फ्रास्ट्रक्चरवर जास्त लक्ष आहे, त्याच्यात पैसा आहे.
तिथून इलेक्ट्रल बॉन्ड आहे, कळतो.
येस
त्यामुळे एज्युकेशनवर लक्ष नाही देणार आम्ही, जातीपाती निर्मूलनावर लक्ष देणार नाही आम्ही. आम्हाला इन्फ्रास्ट्रक्चरवर जास्त महत्वाचं वाटतं. म्हणजे रेल्वेचा प्लॅटफॉर्मवरचा शेड नाही उभारले आम्ही, पण रेल्वेच्या प्लॅटफॉर्मच्या बाहेर मात्र सुंदर गेट बीट सुंदर करून ठेवलेलं आहे. हे जे काही लबाडी आहे ना, म्हणजे त्याच्यापेक्षा महत्वाचा विषय तुला सांगतो आता. एक मिनिट घेतो, ओके, एकच मिनिट घेतो.
हां सर.
इन्फ्रास्ट्रक्चर बी काय, development at the cost of what? तुम्ही निसर्गावर घाव घालताय.
येस
मी सभागृहात पण बोललोय बरं, महामार्ग सातशे किलोमीटरचे पाच मार्ग झाडं बिडं वाटेल तशी तोडून टाकताय आणि मग क्लायमेट चेंज बरोबर रडता. हा जो आहे ना हा संवाद, ते ते तो जो इंटरेस्ट आहे तो वेस्टेड इंटरेस्ट आहे. त्यांनी करून लोकांना खर्च काय झालं का? लोक गाडी घ्यायची, ट्रॅफिक कमी झालं का? तुम्ही मेट्रो आणली, तुम्ही आणखी वरून आणले, खालून आणले, सगळं काय केलंय, ट्रॅफिक कमी झालं की सांग. म्हणजेच कुठेतरी चुकतंय आपलं. ते चुकतंय ते ऍक्सेप्ट करत नाही आणि ऍक्सेप्ट करून सुधारणा करत नाही. म्हणूनच सत्ता बदलण्याची गरज असते. माणसं धुंदीत असती ना आणि अहंकाराने जडली का त्याला काहीच दिसत नाही, लक्षात ठेव.
डेफिनेटली. पण यासाठी तुमचा प्रयत्न काय असणार? कारण पंच्याण्णव मध्ये अ, मनोहर जोशी.
अ, आपण आता थांबूया, कारण की पुढचा पण
ओके, ठीक.
खाजगीत विचार, विचार आठवले साहेब खाली बसले, त्यांना पण जायचंय.
आपले कार्यक्रम, आठवले साहेब बरोबर साहेबाबरोबर आपला पुढचा पण कार्यक्रम म्हणजे पेंडिंग होतो. ठीक आहे.